नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण कोल्हापूर रेल्वे स्टेशनहून पंढरपूर रेल्वे स्टेशनकडे धावणाऱ्या रेल्वेंची माहिती आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कोल्हापूर रेल्वे स्टेशनचा कोड आहे KOP आणि पंढरपूर रेल्वे स्टेशनचा कोड आहे PVR. तर चला मित्रांनो, आता आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, हा व्हिडिओ मी गुरुवार दिनांक 11 सप्टेंबर 2025 रोजी तयार केलेला आहे. आता आपण पहिल्या गाडीची थोडक्यात माहिती पाहणार आहोत. गाडी नंबर 11045 कोल्हापूर धनबाद दीक्षाभूमी एक्सप्रेस. ही रेल्वे कोल्हापूर रेल्वे स्टेशनहून पहाटे 4 वाजून 35 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पंढरपूर रेल्वे स्टेशनवर सकाळी 7 वाजून 55 मिनिटांनी पोहोचते. 184 किलोमीटरचा हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण 3 तास आणि 20 मिनिट लागतात. ही रेल्वे आठवड्यातून एक दिवस शुक्रवार रोजी धावते. कोल्हापूर रेल्वे स्टेशनहून निघाल्यानंतर ही railway Miraj junction, Kavathe Mahakal, Dhalgaon, Jat road, Sangola इत्यादी रेल्वे स्टेशनवर थांबते आणि नंतर पंढरपूर येथे पोहोचते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. ह्या गाडीला 2A, 3A, SL, general आणि PC ह्या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आता आपण दुसऱ्या गाडीची माहिती पाहणार आहोत. गाडी नंबर 11404 कोल्हापूर नागपूर एक्सप्रेस. ही रेल्वे कोल्हापूर रेल्वे स्टेशनहून दुपारी 12 वाजून 45 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पंढरपूर रेल्वे स्टेशनवर दुपारी 4 वाजून 5 मिनिटांनी पोहोचते. 184 किलोमीटरचा हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण 3 तास आणि 20 मिनिट लागतात. ही रेल्वे आठवड्यातून 2 दिवस सोमवार आणि शुक्रवार रोजी धावते. कोल्हापूर रेल्वे स्टेशनहून निघाल्यानंतर ही रेल्वे मिरज जंक्शन आणि सांगोला येथे थांबते आणि नंतर पंढरपूर येथे पोहोचते.
ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. या गाडीला 2A, 3A, SL आणि जनरल श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आता आपण तिसऱ्या गाडीची माहिती पाहणार आहोत. गाडी नंबर 22156 कोल्हापूर कलबुर्गी सुपरफास्ट एक्सप्रेस. ही रेल्वे कोल्हापूर रेल्वे स्टेशनहून दुपारी 3 वाजून 5 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पंढरपूर रेल्वे स्टेशनवर संध्याकाळी 6 वाजून 40 मिनिटांनी पोहोचते. 184 किलोमीटरचा हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण 3 तास आणि 35 मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. कोल्हापूर रेल्वे स्टेशनहून निघाल्यानंतर ही रेल्वे हातकणंगले, जयसिंगपूर, मिरज जंक्शन आणि सांगोला येथे थांबते आणि नंतर पंढरपूर रेल्वे स्टेशनवर पोहोचते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. ह्या गाडीला 3A, SL, 2S आणि जनरल ह्या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा आणि हाईप देखील करा. तसेच माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.